तीन तारखेला शनिवारी पोलीस ग्राउंड येथे आपण खेळ मांडलेला आदेश बांदेकर यांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे सगळेच महिला पदाधिकारी असतील, शिवसैनिक असतील, शिवसेनेच्या सर्वच अंगीकृत संघटना असतील, यांनी कर्जत खालापूर विधानसभेला गावागावात जाऊन कार्यक्रमाची रूपरेषा प्रत्येक गावात जाऊन सांगितली, तिथल्या महिलांना निमंत्रण दिलं. सगळ्या माझ्या माता भगिनी माय माऊली या ठिकाणी पोलीस ग्राउंडला शनिवारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. त्यांचं नियोजन कसं असेल यासाठी आपल्या सगळ्यांची माहिती देण्यासाठी आपण या ठिकाणी जमलात. त्याच्यामध्ये आपण पैठणी तर आहेतच, त्याच्याबरोबर पाच बक्षिसं ठेवलेली आहेत जे लकी ड्रॉ संदर्भात आहेत. त्याच्यामध्ये स्कूटी असेल, फ्रीज असेल, T V, colour T V, mixer अशा प्रमाणात आहेत. येणाऱ्या प्रत्येक महिलेला तिचा सन्मान केला जाणार आहे, तिला एक मायेची साडी म्हणून भेट दिली जाणार आहे. या सगळ्या कार्याचं नियोजन करताना ज्यांचे जास्त जण मेहनत आहे त्यांच्या जिल्हा महिला संघटिका आणि त्यांची पूर्ण टीम, महिलांची टीम, त्याच्याबरोबर उपस्थित असलेले आमचे उत्तम शेठ असतील, सुदामदादा असतील आणि जे पदाधिकारी जे आहेत त्या सगळ्यांच्या मेहनतीने हा तीन तारखेचा कार्यक्रम संपन्न करत आहोत. आपण सगळे पत्रकार बंधूंनाही त्या निमित्ताने तीन तारखेला येण्यासाठी आम्ही निमंत्रण देतो. तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी या, तुमची पण सगळी व्यवस्था बसण्याची आम्ही ठिकाणी केलेली आहे. माझं तुम्हाला आणि सर्वच कर्जत खालापूर तालुक्यातल्या सगळ्याच माता भगिनी मायमाऊलींना आपल्या मार्फत एक संदेश पोहोचवायचा आहे की तुमचा भाऊ समजा, तुमचा मुलगा समजा, तुमचा नातू समजा, हे समजून तुम्ही या कार्यक्रमाला या. तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद येणाऱ्या दिवसामध्ये मला, माझ्या पक्षाला पाहिजे. त्यासाठी तुम तुमच्या व्यस्त शेड्यूलमधून तुम्हाला करमणूक व्हावी यासाठी आपण कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. तर आपल्या सगळ्यांच्या मार्फत प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रिक मीडिया असेल, सर्वांच्या मार्फत आपण तुम्हाला तीन तारखेचं या ठिकाणी निमंत्रण देत आहोत. तर आपण सगळ्यांनी यावं, आम्ही आपली सर्वांची वाट बघतो आणि या ठिकाणी थांबतो.
त्यांनाच माहिती आहे की तीन तारखेचा हा इव्हेंट खूप जोरदार होणार आहे, कारण आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके होम मिनिस्टर ज्यांच्या माध-, ज्यां-, ज्यांच्यामुळे खूप प्रसिद्ध झालं, होम मिनिस्टरमुळे ते घराघरात पोहोचले, असे लाडके भाऊजी आणि शिवसेनेचे सचिव तसेच आपले अभिनेते पण आहेत आदेशजी बांदेकर आपल्याला पोलीस ग्राउंड येथे खेळ मांडियाला या कार्यक्रमाच्या माध्यमातून येणार आहेत. आणि सगळ्या महिला भगिनी खूप उत्सुक आहेत. मला सगळ्या महिला भगिनींना असं सांगावंसं वाटतंय, तरी तुमच्यापर्यंत जरी प्रवेश पास पोहोचले नसतील तरी घाबरून जाऊ नका, कारण प्रत्येकजण मला फोन करून विचारतंय आम्हाला पास आले नाही, मग आम्हाला एंट्री नाही आहे का? तर असं काही होणार नाही आहे, कारण आपण प्रवेशाच्या म्हणजे ज्या दिवशी कार्यक्रम आहे त्या दिवशी प्रवेशाच्या ठिकाणी ते पास उपलब्ध करून देणार आहोत आणि सगळ्यां सगळ्या महिलांचं तिथे अतिशय म्हणजे स्वागत होणार आहे. त्याच्यामुळे पास नसतील तर आम्ही येऊ का नको असा प्रश्नच नाही आहे. तर सगळी तुमची व्यवस्था तशी केलेलीच आहे, कारण येणाऱ्या महिला भगिनींना आपण मायेची साडी त्या दादांनी दिलीच आहे. परत त्याच्या बरोबरीने आपल्याला महिलांना रोजच आपल्या किचनमध्ये वावरायला लागतं आणि सगळ्यांसाठी जेवण वगैरे बनवायला लागतं, तर ती जेवणाची सोय देखील इथे केलेली आहे. महिला महिला जेव्हा येतील त्यावेळेस त्यांना ती मायेची वस्तू आणि त्यांच्याबरोबर जेवणाचं म्हणजे स्नॅक्सचं पॅकेट असेल आणि जाताना, कारण तीन तासाचा कार्यक्रम असल्यामुळे जाताना उशीर होणार, तर महिलांना नेणे आणण्यासाठी आणि प्लस जेवणासाठी असं उत्तम अशी सोय केलेली आहे. पार्किंगसाठी पण आपण जागा दिलेल्या आहेत मार्केट यार्डमध्ये, म्हणजे तिकडून जे गाड्या येतील त्यांना मार्केट यार्डमध्ये, इकडून येतील त्यांना इथे समोरच्या प्रांगणात पण आपण तशी जागा तशी सोय केली आहे. म्हणजे पार्किंगचं पण नियोजन असणार आहे. म्हणजे कुठेही ते कुठल्याही पद्धतीने ह्या पूर्ण संपूर्ण कार्यक्रमात महिलांना कुठेही त्रास होता कामा नये त्याची आपण व्यवस्था करणार आहोत. पोलीस स्टेशनशी तसेच इतर सगळं शासकीय आपण यंत्रणा त्यांचे सगळ्यांना आपण याची आपण सूचना केलेली आहे. तर येणाऱ्या प्रत्येक भगिनीला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा सन्मान, हा ही ही जी प्रेरणा, हे जे मिळतंय ते सगळं ह्या पक्षाच्या माध्यमातून शंभर टक्के मिळतंय. तर सगळ्या महिला भगिनींना विनंती असेल की आवर्जून या आणि या तुमच्या ज्या बांदेकर साहेब नेहमी म्हणतात की संसाराच्या रगाड्यातून थोडासा तुम्हाला एक विरंगुळा म्हणून काहीतरी हवं असतं, तर हा एक उत्तम माध्यम आहे. तुम्ही एकमेकींशी चांगल्या पद्धतीने जोडल्या जाणार आहे, कारण माझ्या सगळे सहकारी इतक्या जोमाने कामाला लागले आहेत की म्हणजे त्यांचं ट्युनिंग इतकं छान झालं आहे की प्रत्येक एकमेकींसाठी असा जीव देतो जीव घेतो तसा तशा पद्धतीचं एक त्यांच्यामध्ये एक बॉन्डिंग तयार झालं आहे आणि तेच बॉन्डिंग प्रत्येक महिलेमध्ये व्हावं आणि तिच्या समस्या काय असतील त्या जाणून घ्याव्या, या सगळ्या ह्या सगळ्याचा विचार करून हा उपक्रम दादांनी राबवला आहे. तर आपण सगळे सुद्धा तिथे उपस्थित राहालच. आणि
तसंच खालापूरच्या सगळ्याच ग्रामीण भागातून उत्स्फूर्तपणे जे आमच्या महिला आघाडी असतील, शिवसैनिक असतील, सगळे पदाधिकारी असतील, यांनी जी मेहनत घेतली, प्रत्येक गावातून वाड वाडी वस्तीवरून आज प्रत्येक महिला या कार्यक्रमात येण्याची उत्सुक आहे. त्यांना येणाऱ्या जाण्याची गाडीची सोय असेल, ही सर्व व्यवस्था तिथल्या स्थानिक शिवसैनिकांनी त्या त्या ठिकाणी केलेली आहे. ते शिवसैनिक त्यांच्या गाडी यांनी गाड्या असतील, काय जे वाहनं असतील त्यातून घेऊन पोलीस ग्राउंडला पोहोचणार आहेत. आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांची पार्किंगची व्यवस्था ज्या ज्या ठिकाणी करायची त्या ठिकाणी व्यवस्था पण केलेली आहे.
कर्जत खालापूर विधानसभा मर्यादितच कार्यक्रम आहे.
विधानसभा मत पूर्ण विधानसभेच्या संपूर्ण जेवढा विधानसभा क्षेत्र आहे त्याच्यातून जवळजवळ घर टू घर आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. जेवढे येतील तेवढे सगळ्यांचं स्वागत आहे.
तर त्याची कार्यक्रमाचे हे नियोजन कसं असणार की आदेश बांदेकर साहेब तुमच्या कुठल्या महिला तिथं पार्टिसिपेट करणार, त्याचं काय नियोजन आहे, म्हणजे कसं रचना असणार आहे?
कार्यक्रमाचं स्वरूप थोडक्यात तुम्हाला सांगते. महिला जेव्हा तिथे येतील ते त्यावेळेस त्यांना हळदी कुंकू आणि त्यांचं स्नॅक्सचं पॅकेट आणि मायेची साडी असं देऊन त्यांना मध्ये एंट्री करतानाच आपण एक कुपन्स जे दिलेत किंवा तिथे उपलब्ध असतील ते आपल्याला दोन प्रकारचे हे आहेत त्याच्यामध्ये, एक लकी ड्रॉसाठी आहे आणि एक ते पार्टिसिपेटसाठी आहे. म्हणजे प्रत्येकाचं ते एक पॅम्पलेट आणून द्या मला, त्याच्यामध्ये दोन बॉक्समध्ये त्या दोन्ही चिठ्ठ्या जाणार आणि चिठ्ठींमधून बांदेकर साहेबांचा तो नियोजित फिक्स कार्यक्रम असतो तीन तासाचा, त्या चिठ्ठ्या तिथून काढल्या जातील आणि त्याच्यातून पार्टिसिपेट, म्हणजे कोणालाही आधी असं सांगितलेलं नाहीये किंवा काही नाही, जी लकी असेल तिला तिथे खेळायला मिळेल, सिलेक्ट
किती महिला त्या पार्टिसिपेट करतील त्या बांदेकर साहेबांच्या कार्यक्रम मुख्य कार्यक्रमात?
तीनशे ते
तीनशे तीनशे महिला, हो, स्वतः
तीनशे चिठ्ठ्या ते स्वतः काढणार?
सगळ्यांसमोर.
आणि तीनशे महिलांना तीनशे अगदी सहभागी होणाऱ्या प्रत्येक महिलेला बक्षीस असणार.
सहभाग किती महिलांचा असेल?
तीनशे महिलांचा ओव्हरऑल विधानसभा क्षेत्रातील संपूर्ण कर्जत खालापूर.
नाही नाही
एक आकड्यावर अंदाज
अंदाज आता आमच्याकडे जवळजवळ पंचवीस हजाराच्या पुढे महिलांची मागणी आली.
ऑनलाईन मागणी आहे.
पण ते
आमची अपेक्षा होती दहा ते बारा हजार महिलांचा आम्ही हे करणार होतो.
सात आठ हजारच राहतात त्या पोलीस ग्राउंडला.
नाही, नाही, आपण
मोठे मोठे घेतला असं तुम्ही जर त्यात
आपण खुर्च्याच आठ आठ ते दहा हजार खुर्च्या आपण लावतोय, अकरा हजार खुर्च्या बसतायत आता, आणि दोन्ही साईडने बसायला त्याची पण आपण व्यवस्था त्या एल ई डी स्क्रीन त्या ठिकाणी त्या आपण सगळीकडे लावतो आहे. प्रत्येक महिला आल्यानंतर तिची गैरसोय होणार नाही याचं याची जबाबदारी सर्व शिवसैनिक असतील, महिला पदाधिकारी असेल, सगळे मिळून आम्ही या ठिकाणी घेऊ. अशी कुठल्याही महिलेची गैरसोय होणार नाही. आणि तिथे जर खेळायला महिला तीनशे येणार आहेत, पण जे बक्षीस आहेत ती त्या जेवढे त्या महिला येणार त्याच्यामधून पाच जे लकी ड्रॉ आहे तो त्या पाच बक्षिसांचा लकी ड्रॉ त्या सगळ्या महिलांमधून
सगळ्या महिलांमधून
म्हणजे स्टेजवर साडेतीनशे महिला असतील.
खाली त्यांचा खेळच तीनशे महिलांचा असतो, खेळ मांडला म्हणून आदेश बांदेकरांचा कार्यक्रम आहे हा. तीनशे साडेतीनशे महिला त्याचा खेळ असतो.
त्याच्यामध्ये आता तुम्ही म्हणता महिलांसाठी तुमच्या पक्षाचे
पदाधिकारी नसणार आहे. जिथं जेवण व्यवस्था असेल, जिथं पार्किंग व्यवस्था असेल, जिथं नियोजन व्यवस्था असेल, तिथेच पुरुष पदाधिकारी आमच्या असतील.
आणि एका ठिकाणी फक्त आम्ही पदाधिकाऱ्यांची व्यवस्था केलेली
केलेली आहे. आणि जिथं बसण्यासाठी एक फक्त प्रमुख पदाधिकाऱ्यांची व्यवस्था केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त पूर्ण खेळ महिलांसाठीच आहे आणि प्रत्येक या मतदारसंघातल्या प्रत्येक माय माऊली माता भगिनीसाठी हा कार्यक्रम आहे.
साहेब, मला एक सांगा की नाही भेटलं तरी
तिथे
सगळ्यांनी आलं पाच भेटणार.
आता समजा तिथं दोन हजार महिलांनी प्रवेश केला एंट्रीमध्ये, एक आपण अंदाज पकडू पाच हजार येतील, दहा हजार येतील, दोन हजार महिलांनी प्रवेश केला, त्यांना असं काय भेटणार की त्यांची चिठ्ठी वरती जाणार आहे, प्रवेश केलेल्या सगळ्या महिलांची चिठ्ठी वरती जाणार आहे किंवा तीनशे महिला
हे जे आहे ना, याच्यामध्ये एक आहे बांदेकरांचे जे खेळ मांडलेला जातात त्याची एक हे असणार आहे आणि एक ही लकी ड्रॉची. ओव्हरऑल सगळ्या महिलांमधून लकी ड्रॉ निघणार आहे ना, तो पाच जे मोठे एंट्री केलेला प्रत्येक
म्हणजे एंट्री केलेल्या प्रत्येक महिलेला हे भेटणार
पहिले भेटणार आहे, तो त्याच्यामध्ये बॉक्समध्ये टाकायचे, त्यांनी ते बॉक्समध्ये टाकायचे.
मी मी बोलतो ऑलरेडी पोहोचवलंय, पण ज्या आयत्या वेळेला येतील
हो.
त्यांना पण तिथं भेटणार आहे ना, म्हणून
त्यांना पण मिळणार आहे. हे दोन्ही बॉक्समध्ये जाणार आहे आणि हे त्यांच्याजवळ असणार आहे. म्हणजे हा नंबर जो इथे आहे तो तिथून माईक वरून कळणार, इथे नाव पण असणार आहे, मोबाईल नंबर असणार आहे. पण एक लक्षात ठेवा की जी महिला तिथे उपस्थित असेल तिलाच बांदेकर साहेब बक्षीस देतील. ती निघून गेली असेल तर दुसरी चिठ्ठी काढण्यात येईल.
आधी तिथे डिक्लेअर करा.
आतमध्ये एंट्री करणाऱ्या प्रत्येक महिलेला साडी मिळेल.
नवऱ्याला जेवायला द्यायचं.
प्रत्येक महिलेला भेट.
हा. साडी भेटी असणार आहे, त्याच्यानंतर मोबाईल टॉयलेट्स असणार आहे, त्याच्यानंतर अँब्युलन्स असणार आहे. म्हणजे अशी म्हणजे
काळजी सगळी.
सगळी सगळी डॉक्टर पासून सगळी टीम तिथे आपण त्या ठिकाणी.
काळजी सगळी घेतली जाईल.
तारखेला सगळे नवरे उपाशी राहणार आहे.
नाही नाही
कसा महिलांचा कार्यक्रम असल्यामुळे तिथं आपण
महिला पदाधिकारी म्हणजे जिल्ह्यात राज्य लेवल
आता जसं किशोरताई पेडणेकर असतील, उपनेते नेते असतील, यांना आपण निमंत्रण महिला आघाडी दिलंच आहे.
निमंत्रण देणार आहे.
आता ज्याचा टाइम ऍडजस्ट होईल त्या
हा, कारण हा हा ही वेळ आपण बांदेकरांनी दिलेल्या वेळेवर घेतोय ना, त्याच्या त्याच्यामुळे बाकीचे जे वरिष्ठ पदाधिकारी त्यांच्या वेळा जशा ऍडजस्ट होतील तशा, मग त्याच्यामुळे आम्ही आता कोणाचं नाव तसं डिक्लेअर करत नाहीये. जसं कन्फर्मेशन होईल तसं आम्ही पोलीस स्टेशनला सांगणार.
माझा एक छोटासा प्रश्न आहे माझा. हा एवढा मोठा कार्यक्रम आहे, सगळ्यात मोठा कार्यक्रम मला वाटत नाही उद्धव साहेबांच्या शिवसेनेच्या वतीने आजपर्यंत कर्जत तालुक्यात न झालेला मोठा कार्यक्रम तुम्ही राबवत आहे. हा कार्यक्रम राबवत आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात, म्हणजे आपण ही कसली सुरुवात समजायची?
आता सुरुवात कसली समजायची आता पत्रकार म्हणून हे पत्रकार म्हणून तुम्ही सगळे सुज्ञ आहात.
तुमच्या
आता पण आम्ही बोलवलो आहे फक्त एका कार्यक्रमासाठी, येणाऱ्या दिवसात टप्प्या टप्प्याने सर्वांसाठी बोलवणार आहोत. आज आम्ही खेळ मांडलेला म्हणून या कार्यक्रमासाठीच बोलवलो आहे.
आणि मी आधीच सांगितलं की पक्ष हा बांधला जावा, जोडला जावा,
आम्हाला- आम्हाला-
आम्हाला प्रत्येक याच्यासाठी-
चांगला वाढला जावा, कसं असतं नियोजन ते बघा, त्याच्यासाठी म्हणून आम्ही हा कार्यक्रम करतो.
नियोजन झाल्यावर
आज आम्ही आम्ही फक्त महिलांचा सन्मान हा कार्यक्रमच ठेवलेला आहे की त्यासाठी एक विरंगुळा व्हावा ज्याच्या व्यस्त शेड्यूल
Declare करायचं.
नितीन सावंत जेव्हा कुठलाही कार्यक्रम घेतात तो न भूतो न भविष्यती होतो. जसे तुम्ही तालुक्यामध्ये बोरिंग वगैरे हे ते सगळे, ते तुमचं तुमचं प्लॅनिंग मला माहिती आहे. तुमची आज अख्ख्या कर्जत खालापूरमध्ये काय चालू आहे काम त्याची सुद्धा आम्हाला कल्पना आहे, जे सुममध्ये चालू आहे, ज्याची ज्याची कोणाला जास्त माहिती नाही आहे. निवडणूक कशी लढायची, कुठल्या वार्ड कुठल्याही वार्डमध्ये टाका, कसं निवडून यायचं, ते नगरसेवक असताना फक्त तुम्हाला जमले, बाकी कोणाला जमलेलं नाही. तर ह्या निवडणुकीमध्ये कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मध्ये छत्तीसशे खालापूरचे असो, खोपोली असो, इंडस्ट्रियल एरिया असो, खालापूर असो, कर्जत असो किंवा वाड्या असो, तुमचं प्लॅनिंग परफेक्टच असणार. मी तुम्हाला तो प्रश्न विचारण्याचं कारणच हे का ही कदाचित निवडणुकीची सुरुवात तर नाही प्रचाराची?
हा हा नारळ
आलं का? हा नारळ तर फुटत नाहीये.
शिवसेना शिवसेना ही असा पक्ष आहे की जो पहिला तीनशे पासष्ट दिवस वर्षाच्या हा शिवसेनेचा सर्वसामान्य माणसासाठीच काम करत असतो.
ऐंशी टक्के कार्यक्रम चालूच असतात.
त्यामुळे शिवसेना ही इलेक्शनसाठी नेहमीच तयार असते. तर इलेक्शन आज लागो, दोन वर्षांनी लागो, कधी लागो, पण शिवसेना हा आज कार्यक्रम हा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. हा माझ्या माय माता भाऊली माऊलींचा या माझ्या त्यांचा सन्मानाचा कार्यक्रम आहे. इथले कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता इथं आपल्याला प्रत्येक माऊलीचा सन्मान कसा होईल, त्यांची सोय, येण्याची सोय सगळे कसं होईल, कार्यक्रमाचं नियोजन कसं होईल, त्यांचा आल्यानंतर सन्मान कसा, याच्यावर आमचे सगळे शिवसैनिक असतील, हे बारकाईने काम करतील. तुमचा जो प्रश्न जो आहे पत्रकार म्हणून, त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं येणाऱ्या दिवसामध्ये, काळात, भविष्य काळात आपल्याला मिळणारच आहेत.
साहेब साहेब हा
दरवर्षी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा उपक्रम राबवते
शेडिया.
उपक्रम.
आणि त्याच्याच अनुषंगाने अजून विरंगुळा म्हणून हळदी कुंकूचा प्रोग्राम असतोच, पण अजून विरंगुळा म्हणून बांदेकर साहेब त्या दिवशी.
हो या.